आपल्या महाराष्ट्राच्या साहित्य संस्कृतीत अनेक हिरे आहेत. त्यातलाच एक हिरा म्हणजे Phullwanti. Babasaheb Purandare यांनी लिहिलेली Phullwanti ही कादंबरी माझ्या नसानसात भिनलेली आहे. बऱ्याच वर्षांपूर्वी पहिल्यांदा ही कादंबरी वाचली तेव्हा यावर चित्रपट व्हावा अशी माझी इच्छा होती. 3 वर्षांपूर्वी सिनेनिर्मितीसाठी मी पुस्तकाचे हक्क मिळवले. अत्यंत अभ्यासपूर्ण ऐतिहासिक दाखले देत आम्ही या सिनेमावर गेली 3 वर्ष काम करत होतो, अशी भावना अभिनेत्री निर्माती Prajakta mali हिने व्यक्त केली. तुम्ही Phullwanti चित्रपटाचा ट्रेलर बघितलाच असेल ना? रुपेरी पडद्यावर अवतरणार आहे Phullwanti. याच सिनेमाच्या टीझरमधील एक डायलॉग प्रेक्षकांना खूप भावला. नाचात काहींना शौक दिसतो तर काहींना कला. प्रश्न नजरेचा आहे. ती साफ असेल तर Phullwanti पण तुम्हाला दुर्गाच दिसेल. हा प्राजक्ता माळीचा तोंडी असणारा डायलॉग प्रेक्षकांना भलताच आवडलाय. Phullwanti ही शिवशाहीर Babasaheb Purandare यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली अलौकिक कलाकृती आहे. हीच अजरामर कलाकृती आता चित्रपट रूपात Marathi रुपेरी पडद्यावर अवतरणार आहे. manoranjan विश्वात स्वतःचं वेगळं स्थान असणारे पॅनोरमा स्टुडिओज आणि वेगवेगळ्या कलाकृतींमधून आपला ठसा उमटवणारी चतुरस्र अभिनेत्री Prajakta mali यांच्या संयुक्त विद्यमाने Phullwanti ही भव्य कलाकृती रसिकांच्या भेटीला येत आहे. Phullwanti पॅनोरमा स्टुडिओची आत्तापर्यंतची सर्वात मोठी Marathi चित्रपट निर्मिती ठरणार आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून अभिनेत्री Prajakta mali चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण करत आहे. या चित्रपटाचे संवादलेखन प्रवीण विठ्ठल तरडे यांनी केलं असून चित्रपटाचं दिग्दर्शन स्नेहल प्रवीण तरडे यांनी केलंय. पखवाज आणि घुंगराच्या जुगलबंदीचं Phullwanti चित्रपटाचं लक्षवेधी पोस्टर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर प्रदर्शित झालं. कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, मंगेश पवार, श्वेता माळी आणि Prajakta mali चित्रपटाचे निर्माते आहेत. आपल्या निर्मितीच्या प्रवासाबद्दल प्राजक्ता म्हणते की फुलवंतीसारखी दर्जेदार साहित्यकृती माझ्याकडे आल्याने निर्मिती म्हणून एक भव्य कलाकृती करण्यास तयार झाले. यासाठी पॅनोरमा स्टुडिओजने मला भक्कम पाठिंबा दिला. त्यातून माझा आत्मविश्वास उंचावला. Phullwanti चित्रपटाच्या माध्यमातून रसिकांना उत्तम कलाकृती देऊ शकेन असा माझा विश्वास आहे. पॅनोरमा स्टुडिओजचे मॅनेजिंग डायरेक्टर चित्रपटाबद्दल सांगतात, दर्जेदार संहिता आणि उत्तम कलावंत यामुळे चित्रपटासोबत आम्ही भक्कमपणे उभे आहोत. अमोल जोशी प्रोडक्शन, मुरलीधर छतवानी, रवींद्र औटी या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. विक्रम धाकतोडे सहाय्यक निर्माते आहेत. चित्रपटाच्या संगीताची जबाबदारी पॅनोरमा म्युझिकने सांभाळलेली असून फुलवंतीच्या माध्यमातून पखवाज आणि घुंगराची रंगणारी जुगलबंदी रसिकांसाठी मनोरंजनाची अपूर्व पर्वणी ठरणार आहे. पद्मविभूषण Babasaheb Purandare यांच्या लेखणीतून साकारलेली Phullwanti ही अलौकिक कलाकृती चित्रपट रूपात आपल्यासमोर 11 ऑक्टोबरला अवतरणार आहे. त्याआधी चित्रपटाचा टीझर प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे.
चित्रपटाचे अप्रतिम सेट्स, उच्च तांत्रिक मूल्य, दमदार ऐतिहासिक व्यक्तिरेखा, त्याला तेवढ्याच धारदार संवादाची सोबत अशा भव्यतेने येणारा Phullwanti हा देखणा चित्रपट रसिकांसाठी मनोरंजनाची अपूर्व पर्वणी ठरणार आहे. पेशवाई काळातील Phullwanti नावाची सुप्रसिद्ध नर्तिका आणि प्रकाश पंडित व्यंकटशास्त्री यांची दमदार कथा असलेली आणि देखण्या कलाविष्काराने सजलेली Phullwanti Marathi सिनेसृष्टीतील भव्य दिव्य अविस्मरणीय कलाकृती ठरेल यात शंकाच नाही. याचबरोबर टीझरमध्ये भव्य सेट्स, कपडे, दागिने लक्ष वेधून घेत आहेत. Marathi सिनेसृष्टीला आपल्या सौंदर्याने भुरळ घालणारी लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे Prajakta mali. प्राजक्ताने अनेक हिट मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेल्या आहेत. तिने आपल्या अभिनयाने सिनेसृष्टीत स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. तिने स्वतःच्या बळावर एक दागिन्यांचा ब्रँड सुरू केला. सोबतच तिने स्वतःचं प्रोडक्शन हाऊस देखील सुरू केलेलं आहे. आता याच प्रोडक्शन हाऊसच्या बॅनरखाली एक तगडा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, तो म्हणजे Phullwanti. यापूर्वी Phullwanti चित्रपटाचं पोस्टर प्रेक्षकांसमोर आलं होतं. त्यानंतर प्राजक्ताचं टायटल ट्रॅक प्रदर्शित करण्यात आलं. आता या चित्रपटातील कलाकारांची नावे समोर आली आहेत. या चित्रपटात सगळेच मुख्य कलाकार दिसत आहेत. यापूर्वी चित्रपटामध्ये गश्मीर महाजनी असणार आहे याचा खुलासा झाला होता. अभिनेता प्रसाद ओक, स्नेहल तरडे, वैभव मांगले, मंगेश देसाई, क्षितिज दाते, ऋषिकेश जोशी, सुखदा खांडकेकर, जयवंत वाडकर, दीप्ती लेले हे कलाकार दिसणार आहेत. या कलाकारांचा फर्स्ट लुक समोर आलेला आहे. प्राजक्ताने पोस्ट शेअर करत लिहिलं, देवाचे किती आभार मानू, फुलवंतीला अशा तगड्या कलाकारांची साथ मिळाली. गुणवंत, कीर्तिवंत, प्रतिभावंत कलावंतांच्या संगतीनं सजलेली, अभिजात कलाविष्काराच्या अदाकारीने नटलेली Phullwanti आपल्या भेटीला येते जवळच्या चित्रपटगृहात 11 ऑक्टोबरपासून. प्राजक्ताच्या या सिनेमासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. प्राजक्ताच्या अभिनयाचं तिच्या चाहत्यांकडून तोंड भरून कौतुक होताना दिसतंय. माझी खात्री आहे, जसा पावनखिंड गाजला तसाच Phullwanti सिनेमा खूप गाजणार आहे, यात शंकाच नाही, अशी कमेंट प्राजक्ता माळीच्या चाहत्यांनी केलेली आहे. प्राजक्ताचा कधी न पाहिलेला लुक समोर आलेला आहे. पेशवाईत लोककला आणि लोककलावंत यांना मोठा राजाश्रय मिळायचा. याच काळात Phullwanti आपली कला सादर करण्यासाठी मुघल दरबारात हजर झाली. फुलवंतीचे आसमानी सौंदर्य, मनमोहक नृत्याने सर्वांची मने जिंकली होती. आता याच सगळ्याचे दर्शन आपल्याला Phullwanti चित्रपटातील एका गाण्यातून होत आहे. पुनवेच्या तारांगणी शुक्राची मी चांदणी, लखलखत्या तेजाची, झगमगत्या रूपाची, रंभा जणू मी देखणी, असे म्हणत आपल्या मनमोहक अदाकारीने आणि नृत्याने सर्वांना भुरळ पाडायला फुलवंतीच्या रूपात अभिनेत्री Prajakta mali दिसत आहे. या गाण्यामध्ये प्राजक्ता माळीचा डान्स पाहण्यासारखा आहे. प्राजक्ताचं सौंदर्य सर्वांचं लक्ष वेधून घेताना दिसतंय. गाण्यातील भव्यता, दिव्यता, लाईट्स सर्व काही प्रेक्षकांची मने जिंकत आहे. प्राजक्ताला आणि फुलवंतीला खूप खूप शुभेच्छा.